शेतकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. गवे आणि बिबटे यांचं शेती आणि मानवी वस्तीतील आक्रमण रोखण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीनं राबवाव्यात, अन्यथा आंदोलनाची तीव्रता वाढेल. बाजारभोगाव पोहाळे परिसर आणि जांभळी तसेच कासारी खोऱ्यातील शेतकऱ्यांचा वन विभागाला निर्वाणीचा इशारा. पन्हाळा वन परिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अजित माळी यांना दिलं मागण्यांचं निवेदन. बाजारभोगाव, पोहाळे, पोळवाडीसह जांभळी आणि कासारी खोऱ्यातील शेतकरी गव्यांच्या शेती क्षेत्रातील आक्रमणानं अक्षरशः मेटाकुटीस आले आहेत. गव्यांच्या हल्ल्यात आतापर्यंत जीवितहानीच्या अनेक घटना घडल्या असून अनेक शेतकरी गव्यांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. शिवाय पीक नुकसानही वेगळंच. गव्यांच्या भीतीखाली वावरणारे शेतकरी पोहाळे, पोळवाडी तसेच जांभळी आणि कासारी खोऱ्यातील काही गावामध्ये बिबट्या निदर्शनास आल्यामुळं आणखीनच भयभीत झाले आहे. अशातच काल गुरुवार रात्री बाजारभोगातील बाजारपेठेमध्ये बिबट्या निदर्शनास आल्यामुळं एकच खळबळ उडाली. रात्री अकरापर्यंत बाजारभोगाव येथील युवकांनी आणि बाजारभोगाव वनपरिमंडळाच्या वनरक्षकांनी बिबट्याचा शोध घेतला असता बाजारभोगाव पोहाळे रस्त्यालगतच्या शेतामध्ये बिबट्याच्या पावलाचे ठसे आढळले. बिबट्या गावात आल्याचं गांभीर्य लक्षात घेऊन वनविभागानं तत्काळ रेस्क्यू टीम आणि अधिकचे वनकर्मचारी तैनात न केल्यानं बाजारभोगाव येथील युवकामध्ये आणि शेतकऱ्यामध्ये संतापाची लाट उसळली. गुरुवारी रात्री बाजारभोगाव येथील ग्रामस्थांनी वनविभागाच्या बाजारभोगाव वनपरिमंडळ कार्यालयास टाळे ठोकले. तसेच आज सकाळी या कार्यालयाच्या समोर रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. आंदोलनादरम्यान आंदोलकांनी वनविभागाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. गवे आणि बिबटे यांचा शेती क्षेत्रातील होणारा शिरकाव याबाबतचे लक्षवेधी फलक आंदोलकांनी आंदोलनादरम्यान हाती घेतले होते. बाजारभोगाव येथील युवकांनी आणि ग्रामस्थांनी गुरुवारी रात्रीच वनपरिमंडळ कार्यालयास टाळे लावल्यामुळं बाजारभोगाव वनपरिमंडळाचे वनपाल राजाराम रसाळ तसेच वनरक्षक आणि वनकर्मचारी कार्यालयाबाहेर बसून होते. वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी आंदोलनस्थळी येऊन गवे आणि बिबटे यांचा बंदोबस्त करण्याबाबत ठोस उपाययोजना करण्याची हमी देत नाही तोपर्यंत वन परिमंडळ कार्यालय उघडू देणार नाही, असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. यानंतर पन्हाळा वन परिक्षेत्राचे वनक्षेत्रपाल अजित माळी कार्यालय परिसरात आल्यानंतर त्यांना बिबट्या व गव्यांचा त्वरित बंदोबस्त करण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना तातडीनं करण्याची मागणी करणारं निवेदन शेतकऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी दिले. याप्रसंगी पन्हाळा पंचायत समितीचे माजी सदस्य पी डी पाटील, नितीन हिरडेकर, रोहन गुरव, रणजित पाटील, संदीप पाटील, युवराज पाटील, पंकज पाटील, विकास खोत, विजय पाटील, भिकाजी पाटील, संजय खवळे आदीसह.
शेतकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.
ड्रोन उपलब्ध करा, तुमची रेस्क्यू टीम उपलब्ध करा. बिबट्या कुठं आहेत ते लोकेट करायची यंत्रणा मार्गाला लावा. गवे कुठे आहेत ते लोकेट करायच्या मार्गाला. एकूण टोटल गव्यांची संख्या मोजून घ्या साहेब, काय अवघड नाही आहे. तेवढं यंत्रणा मागवायचं, पाच पन्नास शंभर वन विभागाचा कार्यकर्ता मागवा ना.
बाजार भोगाव मध्यवस्तीत काल बिबट्यानं शिरकाव केलेला आहे. परवा किसरूमध्ये गौरेड्यानं एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला. कोरल्यामध्ये महिन्यापूर्वी एका युवकावर हल्ला केला गौरेड्यानं आणि रात्री बिबट्या बाजारभोगाव बाजारपेठेत प्रवेश केल्यानंतर आम्ही या वन क्षेत्रपाला इथं ऑफिस आहे, या ऑफिसच्या इथं रात्री दहा साडेदहा वाजता सर्वजण आलतो. ऑफिसला कुलूप होतं, ऑफिसला कोणी नव्हतं. आम्ही ते कुलूप काढून आम्ही स्वतः कुलूप लावलं. आज सकाळी अधिकारी इथं आल्यानंतर आम्ही प्रतिकात्मक एक तासाभराचं रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे.